Shivmudra prabodhini आणि ठाणेनगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जातीय सलोखा अंतर्गत हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्याचे हे 15वे वर्ष होते. सदर कार्यक्रमाला ठाण्याचे आमदार संजय केळकर, पोलीस सहआयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे thane जिल्हा प्रमुख केदार तिघे, शिवमुद्रा प्रबोधिनीचे अध्यक्ष सचिन चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. या माध्यमातून हिंदू मुस्लिम बांधव एक आहेत असा संदेश देण्यात आला आहे. यावेळी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते तसेच ठाणेकर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tejwarta news network, Thane.
Mahendra, Mahendra, sir को इधर देखने को बोल, सर को उनको इधर देखने को बोल, हाँ, इधर देखने को बोल. सर, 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 इधर अंदर इधर. हाँ, हाथ पुढे घ्या महेंद्र, हात आगे रख.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे, इकडे समोर. ठीक आहे साहेब, केदारजी, हात पकडा, हात पकडा सगळ्यांचा, हात लावा, हात लावा. हो केदारजी, अरे मोबाईल गेला. सर, हात पुढे करा ना सगळ्यांनी हात. हा, आता हात पुढे करा सगळ्यांनी. सगळ्यांनी हात पुढे करा, त्यांच्याकडे बघा, थाळी थाळी पुढे बघा.
मलाच काय दिसत नाही, फोटो काढतोय काय, कोण येतो?
सगळ्यांनी हात पुढे करा.
मेमन महागरी जुमा मस्जिद ट्रस्ट का सेक्रेटरी हूँ. महागरी में हम रहते हैं. हम 15 साल पहले सचिन भाई के साथ मिल के ये प्रोग्राम शुरू किए थे, जो प्रोग्राम रक्षाबंधन के नाम से है. और इस प्रोग्राम के थ्रू हम बताना चाहते हैं कि देश के अंदर पहले से लोग एक साथ में रहते थे, हिंदू मुसलमान आज भी रहते हैं. और ठाणा एक वाहिद शहर है जिसके अंदर ये प्रोग्राम होता है सबको मिला के, और ऐसा होना मांगता है पूरे देश के हर शहरों में, तभी देश की एकता बनी रहेंगी और देश आगे जाएगा. शुक्रिया.
देश में और राज्य में जिस तरीके से जो परिस्थिति है, हिंदू मुस्लिम को लेके वाद विवाद चल रहा है, ऐसे सामाजिक उपक्रम करना कितना
होना जरूरी है, बहुत जरूरी है. हर शहर में होना चाहिए, हर गांव में होना चाहिए, क्योंकि ये जो कुछ लोग हैं, कुछ लोग ही ऐसे हैं जो ये करना चाहते हैं हिंदू मुस्लिम, बाकी सब नहीं है. मुश्किल से 2-5 टका लोग ऐसे हैं जो हिंदू मुस्लिम करना चाहते हैं और लड़ाना चाहते हैं. ये देश में पहले से हिंदू मुस्लिम एक साथ रहे और आइंदा मैं जब तक देश है, हम है, तब तक ऐसा ही रहेंगे, साथ में रहेंगे.
हिंदू मुस्लिम भाई बहनों का आज रक्षाबंधन का एक कार्यक्रम यहाँ आयोजित किया गया है. ये बहुत ही नेक ऐसा उपक्रम है. इसमें हिंदू बहनें अपने मुस्लिम भाइयों को राखी बांध रही थी और मुस्लिम बहन अपने हिंदू भाइयों को राखी बांध रही थी और इससे एक बहुत बड़ा मैसेज समाज के प्रति दिया जा रहा है Hindu Muslim ekta का, और अपने जो विविधता में जो एकता है उसका भी यह एक तथ्य इसमें से आया है और इसके कारण Thane शहर और महाराष्ट्र में जो कम्युनल सिचुएशन है वो निश्चित ही बहुत अच्छी है और आगे भी ऐसी बरकरार रहेगी, ऐसी मुझे पूरी आशा है. पुलिस डिपार्टमेंट हमारी सभी बहनों का सुरक्षा करने के लिए हमेशा तैयार है और आगे भी उनकी रक्षा ज़रूर करेंगे और इस समाज को और अच्छी तरह से आगे बढ़ने के लिए हमारा जो योगदान है वो देंगे, ऐसा मैं Thane पुलिस आयुक्तालय और महाराष्ट्र पुलिस दल की तरफ से आश्वासन देता हूँ. धन्यवाद. रक्षाबंधनाच्या निमित्ताने भाऊ बहीण एकमेकांवरचं जे प्रेम आहे ते व्यक्त करत असतात. भाऊ बहिणीच्या रक्षणाची हमी देत असतो आणि बहीण भावाच्या आयुष्याला त्याच्यात यश कीर्ती मिळावी यासाठी प्रार्थना करत असते आणि हे प्रार्थना करत असताना त्याच्यामध्ये संपूर्ण कुटुंबच सहभागी झालेलं असतं, समाज सहभागी होत असतो. आपल्याकडे हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा हा मागच्या 15 वर्षापासून आयोजन याचं करण्यात येत आहे. या माध्यमातून जातीय, धार्मिक, सामाजिक सलोखा निश्चितपणे होत आहे आणि त्यामुळे Thane शहर आणि एकंदरच महाराष्ट्रातलं वातावरण हे निश्चितपणे खूप चांगलं आहे. इथला जातीय धार्मिक सलोखा हा असाच अबाधित राहो, त्याला कोणाची नजर लागू नये अशीच मी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो, भावना व्यक्त करतो. आणि आमच्या या सगळ्या बहिणींनी एवढं जे काही प्रेम दिलेलं आहे त्यांच्या प्रेमाची परतफेड निश्चितपणे त्यांना एक सुरक्षित वातावरण देऊन आम्ही परतफेड करण्याचा प्रयत्न करू, एवढं मी Thane पोलीस आयुक्तालय आणि महाराष्ट्र पोलीस दलातर्फे आजच्या प्रसंगी सांगू इच्छितो. Thank you.
गेली 15 वर्ष Thane नगर पोलीस स्टेशन आणि आमची संस्था Shivmudra prabodhini यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हिंदू मुस्लिम रक्षाबंधन हा सोहळा आम्ही करतोय. याच्यामागे एकच उद्दिष्ट आहे की या भारत देश जो आपला आहे, लोकशाहीचा देश, याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र नांदत होते, एकत्र नांदतायत आणि ह्याच्या पुढे सुद्धा जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत एकत्र नांदतील. या भारताच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं योगदान फार मोठं आहे. हा संदेश द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. हा कार्यक्रम साधारण 15 वर्षापूर्वी सुरू केला, त्यावेळी एक 10-15 लोकं होती. आज हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतोय. माझ्याबरोबर माझे सहकारी साजिद खाकी यांनी, मग मोनू सैफी, आमच्या शशीताई, आशा खाडे, अनवरभाई, भाई सोनावणे, जहीरशाह खान, बेलसेकर आणि त्याचबरोबर सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व मंडळ, इकडे आमचे एकविरा मित्र मंडळ आहे, सर्व या विभागातील Anjuman Khairul Islam Urdu high school, NKT college, Thana college आणि हा महाजनवाडी हॉल या सगळ्यांच्या योगदानामुळे हा कार्यक्रम यशस्वी होतोय. याच्यामध्ये आमचं एकच उद्दिष्ट आहे की या देशामध्ये काही लोक माते फिरू, काही लोक या दोन धर्मामध्ये वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना सुद्धा एक इशारा मिळावा, त्यांना सुद्धा एक संदेश मिळावा की तुम्ही कितीही प्रयत्न केलात तर हिंदू आणि मुस्लिम या देशामध्ये एकत्र नांदतात आणि एकत्र नांदणार आहेत. कोणी याच्यामध्ये मिठाचा खडा प्रयत्न करू नये. आम्ही सगळे या देशामध्ये सुजलाम सुफलाम करण्यासाठी हिंदू आणि मुस्लिम हे एकजुटीने एकत्र काम करतील आणि करत राहतील, हा संदेश द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.